माणसाला त्याच्या कर्माचं फळ याच जन्मात भोगावं लागतं असं म्हणतात. जर तुम्ही दुसऱ्यांचं वाईट केलं तर तुमच्यासोबत वाईट गोष्टी घडण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. असाच काहीसा प्रकार युपीतील सोनभद्र इथं राहणाऱ्या एका महिलेसोबत घडला. या महिलेनं तिचं वैवाहिक जीवन उद्ध्वस्त केलं. 3 मुलांची आई असूनही तिचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते, पण आता ना ती पतीसोबत राहू शकते ना तिचा प्रियकर तिला सोबत ठेवायला तयार आहे. सोनभद्रमधील लोक नवरीसारखा लाल पोशाखात रस्त्याने फिरणाऱ्या एका महिलेला पाहून हैराण झाले. लेहंगा घातलेली ही महिला बँडसह लग्नाची वरात काढून निघाली होती. महिलेनं तिच्या प्रियकराच्या घराबाहेर ही लग्नाची वरात नेली. मात्र यानंतर गदारोळ झाला. तरुणावरील प्रेमासाठी तिने आपला संसार उद्ध्वस्त केल्याचं महिलेचं म्हणणं आहे. मात्र आता प्रियकरही तिच्याशी लग्न करू इच्छित नाही, त्यामुळे ती स्वतः लग्नाच्या वरातीसह प्रियकराच्या घरी आली होती. हे प्रकरण रायपूर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या गावातील आहे. इथं राहणाऱ्या एका महिलेनं तिच्या प्रियकराच्या घरी लग्नाची वरात काढली. महिलेचं आधीच लग्न झालंय, तिला 3 मुलंही आहेत, पण ती एका तरुणाच्या प्रेमात पडली. दोघेही बराच काळ एकत्र राहिले. एवढेच नाही तर दोघांनी विंध्याचल मंदिरात लग्नही केल्याचं महिलेचं म्हणणं आहे. ही बाब महिलेच्या पतीला समजताच त्यांच्यात भांडण सुरू झालं. यानंतर महिलेने पतीला सोडलं आणि आपल्या माहेरच्या घरी राहू लागली. मात्र या दरम्यान तिच्या प्रियकरानेही तिची फसवणूक करून लग्नास नकार दिला. महिलेचं म्हणणं आहे की जेव्हा तिने तिच्या प्रियकरावर लग्नासाठी दबाव टाकला तेव्हा तरुणाने तिचा अश्लील व्हिडिओ बनवला. यानंतर व्हिडिओच्या बहाण्याने तो तिला ब्लॅकमेल करू लागला. आता तरुणाला तिच्याशी लग्न करायचं नाही या कारणामुळे ही महिला लग्नाची वरात घेऊन त्याच्या घरी पोहोचली. महिलेचं म्हणणं आहे की एकतर तरुणाने तिच्याशी लग्न करून ती घर तिच्या नावावर करावं किंवा तिला 90 लाख रुपये द्यावे, जेणेकरून ती आपल्या मुलांचं संगोपन करू शकेल. आता हे प्रकरण ऐकून आपल्याला याविषयी काय वाटतं? आपलं मत जरूर कळवा. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.